महाराष्ट्र शासनातर्फे होणाऱ्या टीईटी शिक्षक पात्रता परीक्षेपूर्वीच पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या आणि तीन लाखांत पेपर देणाऱ्या केटचा कोल्हापूर पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी सोनगे तालुका कागल येथून चार शिक्षकांसह नऊ जणांना अटकही करण्यात आली आहे, तर अन्य नऊ जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कराडमधून अटक केली. अटक केलेल्या आरोपींना दोन दिवसांची कोठडी मिळाली. रविवारी राज्यभरामध्ये विविध केंद्रांवरती चार लाख शेहेचाळीस हजार उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षेचा पेपर बाहेर काढण्याचा प्रयत्न जिल्ह्यातील काही तरुण करत असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांना मिळाली. पोलिसांनी शनिवारी मध्यरात्रीनंतर सोनगे तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉलमध्ये छापा टाकला. त्यावेळी दत्तात्रय चौगले, अक्षय कुंभार, किरण चव्हाण, गुरुनाथ बरखाळे व नागेश शेंडगे त्या ठिकाणी आढळून आले आणि टीईटी मूळ बसणाऱ्या विद्यार्थ्यांकडून कागदपत्र घेऊन टीईटी पेपरची झेरॉक्स देण्याच्या तयारीत असल्याचं आढळलं. या ठिकाणी पेपर घेण्यासाठी पाच विद्यार्थी देखील उपस्थित होते. त्या ठिकाणाहून विविध शिक्षण संस्थेची प्रमाणपत्रे, कोरे चेक, प्रिंटर्स, मोबाईल, चारचाकी वाहन असा सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पेपर फोडणारे हेच ते आरोपी आहेत. दत्तात्रय आनंदा चव्हाण वयवर्ष बत्तीस, तालुका राधानगरी, गुरुनाथ गणपती चौगुले राहणार राधानगरी, अक्षय नामदेव कुंभार वयवर्ष सत्तावीस राहणार कागल, किरण सातप्पा बरकाळे वयवर्ष तीस राधानगरी, नागेश शेंडगे वयवर्ष तीस राधानगरी, राहुल अनिल पाटील वयवर्ष एकतीस राहणार गडहिंग्लज, दयानंद भेरू साळवी वयवर्ष एक्केचाळीस राहणार कागल, अभिजित विष्णू पाटील वयवर्ष चाळीस राहणार कागल, रोहित पांडुरंग सावंत वयवर्ष पस्तीस राहणार राधानगरी अशा अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. त्यांचा अधिक तपास सुरू आहे. परीक्षार्थ्यांना थेट एजंटमार्फत पेपर हा देण्यासाठी चौकशीमध्ये ते उघडकीस आलंय. साताऱ्यातील महेश गायकवाड हा या टोळीचा मुख्य सूत्रधार असून तोच टीईटी पेपरचा परीक्षेचा पेपर हा राहुल पाटील याला पुरवत असे. राहुल हा स्वतः एजंटमार्फत विद्यार्थ्यांना पेपर देत असे व प्रत्येक विद्यार्थ्यांकडून तीन लाख रुपये आणि शैक्षणिक मूळ कागदपत्र घेत असे, असं पोलिसांनी माहिती देताना सांगितले.